वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार ठरलाय का तालुक्यात?
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार अजूनपर्यंत ठरलेला नाही, परंतु 2-3 इच्छुक उमेदवार आहेत, त्यांनी पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. अजून तरी उमेदवार ठरलेला नाही.
उमेदवार निवडायचं स्वातंत्र्य म्हणजे अधिकार कोणाला आहे?
पक्ष वंचित बहुजन आघाडीमध्ये उमेदवार निवडीचे पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. ते आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा हा अंतिम निर्णय असेल.
आतापर्यंत तुम्ही म्हणले की 3 जणांनी अर्ज भरलेला आहे उमेदवारीसाठी, कोणती लोक आहेत?
याच्यामध्ये आमचे सिद्धार्थ डोळस म्हणून वडदचे आहेत, प्राध्यापक किशोर चौरे आहेत आणि आणखी एक उमेदवार आहेत, परंतु त्यांचं नाव आम्ही आत्ता काही जाहीर करणार नाही.
बरं, का असं नाव जाहीर न करण्याची भूमिका का? असे कोण येते?
काही गोष्टी पक्षाच्या गोपनीय आहेत, त्याच्यामुळं तशा वरिष्ठांकडून आम्हाला सूचना आहेत.
तर वंचित बहुजन आघाडी हा जरा नवीन पक्ष आहे, किती मताधिक्य आहे जुन्नर तालुक्यात या पक्षाला?
वंचित बहुजन आघाडी हा जरी पक्ष नवीन जरी असला तरी परंतु वंचित बहुजन आघाडीचा जो पहिला पक्ष आमचा जो होता बेस जो आहे तो भारिप बहुजन महासंघाचा आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे पूर्वीपासून आहे. वंचित बहुजन आघाडी पक्षाची स्थापना ही जरी 2018 साली असली तरी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे इतर जे नेते आहेत आमचे, त्या सर्वांना मानणारा वर्ग हा जुन्नर तालुक्यात फार मोठा आहे. त्यामुळे आज मितीला जुन्नर तालुक्यामध्ये 25 ते 30 हजाराचं मतदान आमच्या पक्षाचं आहे.
लोकसभेला आपला उमेदवार उभा होता, त्याला तुम्ही म्हणताय का 25-30 हजाराची वोट बँक आहे, तेवढी त्या उमेदवाराला मतं मिळत नाही, ते काय कारण झालं?
हां. लोकसभेला उमेदवार आमचा पूर्वी उमेदवार एक दुसरा जाहीर झाला होता, परंतु उमेदवाराचं तिकीट ऐनवेळी कट झाल्यामुळे नवीन उमेदवार दिला. अगदी प्रचाराला कमी वेळ मिळाला. कार्यकर्ते आमचे संभ्रम अवस्थेत होते, त्याच्यामुळं उमेदवारी देताना प्रचार करताना आम्हाला फारसं मतदारांपर्यंत जायला भेटलं नाही. त्याच्यामुळं आमचं थोडंसं मतदानाचं टक्केवारी कमी झाली,
थोडक्यात जे पद्धतीची तयारी पाहिजे ती तयारी
ती करता आली नाही, त्याच्यामुळं नाहीतर आमचे मतदान हे फिक्स आहे. थोडीशी संभ्रमावस्थेमुळे तो थोडंसं गफलत झाली.
तर जुन्नर तालुक्यामध्ये तिसऱ्या उमेदवाराचं ते तुम्ही नाव तर जाहीर करत नाहीये, अशी एक चर्चा आहे देवराम लांडे हे ते उमेदवार आहेत, कितपत खरे?
देवराम लांडे हे अपक्ष उमेदवारीसाठी इच्छुक आहे. आम्ही त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही अपक्ष राहण्यापेक्षा किंवा इतर पक्षांचे त्यांना ऑफर येत आहेत, पण आम्ही त्यांना रिक्वेस्ट करणार आहे की आपण आपलं काम चांगलं आहे, तालुक्यामध्ये आपण वंचित घटकांसाठी तळागाळात जाऊन काम करतायत, अनेक त्यांची आंदोलनं आहेत, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, आदिवासी भागामध्ये त्यांचं कार्यकर्त्यांचं जाळं खूप मोठं आहे. त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना किंवा जिल्हा परिषद सदस्य असताना विविध समाजोपयोगी कामं केलेले आहेत. विविध समाजोपयोगी शासनाच्या योजना सर्वसामान्य गरीब गोरगरीब कुटुंबांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्यामुळे आमची त्यांना विनंती असणार की तुम्ही या ठिकाणी अपक्ष किंवा इतर पक्षांमध्ये उमेदवारी न मागता वंचित बहुजन आघाडीमध्ये यावं. आपलं स्वागत आहे. आम्ही आपली उमेदवारीची शिफारस आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांजवळ करू आणि आपल्याला आपलं असणारं हक्काचं पॉकेट वेट आणि वंचित बहुजन आघाडीचे असणारी मतदान असं जर गणित समीकरण जुळलं तर मला असं वाटतं देवराम लांडे साहेबांचा विजय हा निश्चित होऊ शकतो.
आता जवळजवळ 2.5-3 लाखाचं आता मतदान आहे आपल्या तालुक्यामध्ये. असं किती मतं मिळाली तर वंचितचा आमदार होऊ शकतो? काय गणित आहे?
मला असं वाटतं की देवराम लांडे साहेबाचे 35 ते 40 हे त्यांचं पॉकेट वोट आहे. त्याचप्रमाणे 25 ते 30 हजार आमचं वंचित बहुजन आघाडीचं मतदान आहे. जर 65 ते 70 हजाराच्या दरम्यान जर मताधिक्य किंवा मतदान आमच्या उमेदवाराला भेटलं तर निश्चितपणानं देवराम लांडे साहेबांचा वंचितमधून विजय होऊ शकतो.
देवराम लांडेंना 70,000 मतं मिळू शकतात असं तुम्हाला वाटतं?
हो, साधारणतः त्या मॅजिक फिगरपर्यंत आम्ही जाऊ शकतो.
किती आता हे पाहतोय आपण, आता शरद पवारांची सुद्धा इथं लाट आहे. या लाटेमध्ये त्या उमेदवाराचं काय होणार?
शरद पवार साहेबांची जरी लाट असली तरी पण जुन्नर तालुक्याचा राजकीय जर आपण जर समीकरण पाहिलं तर महाविकास आघाडी किंवा महायुतीमध्ये इच्छुकांची संख्याही भरपूर आहे. काही उमेदवार असे आहे की पक्षाने जरी उमेदवारी नाही दिली तरी बंडखोरीच्या तयारीत आहेत. त्याच्यामुळे त्याचा थेट फायदा हा आम्हाला होऊ शकतो.
तुम्ही निवडणूक लढवली तर त्याचा फायदा कोणाला, महायुतीला का महाविकास आघाडीला?
आम्ही जर निवडणूक लढवली त्याचा फायदा किंवा तोटा हा महाविकास आघाडी किंवा महायुती यांना कोणालाच होऊ शकत नाही. तो फायदा हा केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडीला होऊ शकतो.
तर देवराम लांडे तुम्ही मागणी केली होती, पण अजून देखील त्यांनी काही भूमिका स्पष्ट केली नाही. नक्की ते निवडणूक लढवणार आहे का? तुम्हाला तसा विश्वास आहे का?
देवराम लांडे साहेब आत्ता तालुक्याचा दौरा करीत आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाठी भेट घेत आहेत. पश्चिम भागामध्ये किंवा जुन्नर तालुक्यामध्ये असणारे त्यांचे कार्यकर्ते त्यांचे ते त्यांच्या मिटिंगा घेत आहेत, त्यांचा सल्ला घेत आहे आणि त्यांचा एकंदरीत चित्र पाहता देवराम लांडे साहेब निवड विधानसभा लढवण्यासाठी तीव्र इच्छुक आहेत. आणि आमची देखील त्यांना विनंती राहील की आपण जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेला आहात, 4 वेळा जिल्हा परिषद सदस्य आहात, आपला जनसंपर्क चांगला आहे, आपली काम करण्याची पद्धत चांगली आहे, वंचितांना आपण न्याय देऊ शकता. आपण या ठिकाणी निश्चित उमेदवारी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे. आपण कुठल्याही प्रकारे माघार घेऊ नये किंवा विधानसभा अवश्य लढवावी आणि त्यांची एकंदरीत वाटचाल पाहता ती विधानसभा निश्चित लढवतील अशी आम्हाला एक खात्री आहे.